खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्लॅन फसणार, उत्तमराव जानकरांची उमेदवारी ही त्यांच्यासाठीच घातक ठरणार. माढा लोकसभेची उमेदवारी ही आपल्यालाच मिळेल या विश्वासाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक खेळलेला डाव हा त्यांच्याच अंगलटी येण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून माढा लोकसभेसाठी महादेवराव जानकर यांचे नाव हे पुढे आलं आहे. मोहिते पाटील विरोधक आणि धनगर समाज हा आपल्यासोबत राहावा म्हणून उत्तमराव जानकर यांना सोलापूर लोकसभेसाठी पक्षश्रेष्ठीकडे घेऊन गेले होते आणि मात्र शरद पवार यांच्या एका खेळीमुळे उत्तमराव जानकर यांच्या पाठीमागे असणारा धनगर समाज हा महादेवराव जानकर यांच्या पाठीमागे जाण्याची शक्यता आहे. तर माढा मतदारसंघातील अनुसूचित जातीचा देखील विरोध हा आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पत्करावा लागण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील यांना शह देण्याच्या नादात माळशिरस मतदारसंघातील मोहिते पाटील विरोधी गट आपल्या बाजूला यावा यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी धनगर समाजाचे नेते असणारे उत्तमराव जानकर यांना जवळ केलं, आपलंसं केलं आणि त्यांना सोलापूर लोकसभेसाठी पुढे देखील केलं आहे. मात्र सध्या चालू असणाऱ्या घडामोडीवरून माढा लोकसभेसाठी महादेवराव जानकर यांची ही उमेदवारी ही महाविकास आघाडीकडून फायनल मानली जात आहे. जर महादेवराव जानकर हे महायुतीचे माढा लोकसभेचे उमेदवार असतील तर उत्तमराव जानकर यांच्या पाठीमागे असणारा धनगर समाज हा देखील महादेवराव जानकर यांच्या पाठीमागे एकमुखी जाण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. काही केल्या धनगर समाज हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मतदान करील याची शाश्वती हे कोणीच देऊ शकत नाही. तसेच मोहिते पाटील यांचा विरोध हा देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कायम सहन करावा लागणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील धनगर समाज आपल्या बाजूने राहावा म्हणून उत्तमराव जानकर यांना सोलापूर लोकसभा सभेसाठीची चाचपणी करण्याचे भाजपने सांगितले आहे. सोलापूर लोकसभेसाठी जानकर यांचे नाव पुढे करून माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील ओरिजिनल SC आणि अनुसूचित जातीचा रोष हा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आता पत्करावा लागणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना स्वपक्षातून विरोध होताना दिसतोय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेवर आपला दावा हा सांगितला, यापूर्वीच सांगितला आहे. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघात देखील ओरिजिनल विरुद्ध जातचोर असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे इच्छुक उमेदवार असणारे मुंगळे यांनी तांत्रिकदृष्ट्या अनुसूचित जातीचा उमेदवाराला विरोध केला आहे. तसेच ओरिजिनल अनुसूचित जातीची जनता ही भाजपाच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे माढ्यासह सोलापूरची जागा देखील धोक्यात येण्याची शक्यता आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.